नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मी अधिवेशनाच्या काळामध्ये जेव्हा आमचे सोळा धनगरवाड्यांची परिस्थिती मी विधान भवनमध्ये मांडली होती आणि एक आपल्याकडे धनगरवाड्यातले म्हणजे आमच्या विद्यार्थी, आमचे आमच्या आया बहिणी, आमचे वडीलधारी सगळे हे कुटुंब कोणत्या अवस्थेत राहतात तेच आम्ही मांडलं होतं. त्याचा आज शास महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन आज सगळे आदेश मग कलेक्टर साहेबांना आले. कलेक्टर साहेबांनी काल परवा दिवशी पूर्ण वेळ दोन दिवस होते आमच्याकडे, तर त्यांनी साहेबांनी मला आश्चर्य वाटते की एक I I S अधिकारी महाराष्ट्रातील पहिले असेल की विदाऊट चप्पल, पाया चप्पल असून सुद्धा धनगरवाड्यामध्ये कमीत कमी आठ नऊ किलोमीटर स्वतः गेले, चालून बघितलं, कुटुंबाशी प्रत्येक व्यक्तीशी बोललेत, विद्यार्थ्याशी बोललेत, लहान बाळाशी बोललेत, त्यांच्या कुटुंबाशी बोललेत, वडीलधाऱ्यांशी बोललेत, पेशंटच्या सगळी चौकशी केली आणि आज गांभीर्य घेतल्यानंतर आज विशेष चंदगड विधानसभेमध्ये सोळा धनगरवाडे हे प्रामुख्याने याच्या पुढे त्यांना कुठल्या गोष्टीत त्यांना म्हणजे हित पण घेतलं की बाबा एक कडधान्य, एक धान्य कडधान्य अधिकारी आपण त्यांना कुठे कुठल्या गावात तेवढं लांब जाऊन जागेवर पोहोचवायचं सांगितलं. शाळेच्या एस टी जात नसेल तिथे आपण स्वतःच्या बसेससाठी आपण सो ती सोय करतोय आणि विद्यार्थ्यांचं कुठेही नुकसान होऊ नये आणि कुणाचंही त्याला हे होऊ नये म्हणून खूप गांभीर्याने घेऊन आपण सगळ्या गोष्टी पुढे जात आहोत. आणि सगळ्याच गोष्टी मुलांचं शिक्षण, कॉलेज आणि वैद्यकीय आणि त्यांच्या पोटपाण्यासाठी त्यासाठी आपल्याला कलेक्टर साहेबांनी खूप गांभीर्याने घेऊन विषय आपल्याला पुढे मार्गी लावायचा आपल्याला शब्द दिलेले आहे. नाही, पावसाळ्यामध्ये आपल्याला ठरलेलं आहे चंदगडचं फूल, धाट्याचं फूल, कोवाडचं फूल, भडगावचं फूल अशी पूरपरिस्थिती दरवर्षी आपल्याला येते. तर परवाशी मी मुख्यमंत्री महोदय साहेबांना याची सूचना केली आम्ही इचलकरंजी कोल्हापूरच्या एअरपोर्टला आणि कलेक्टर साहेबांनी भेट करून दिल्यानंतर मी मांडलं तर सी एम साहेबांनी स्ट्रिक्टली कलेक्टर साहेबांना आदेश केलेत आणि त्या आदेशची अंमलबजावणी होते. आता इरिगेशन डिपार्टमेंटच्या उद्या बैठकी आणि सगळं होईल. खरं मला वाटते ही पूरपरिस्थिती आटोक्यात आणि आपल्या नियंत्रणात राहण्यासाठी आमचे सगळे शासनातर्फे सगळे चालू आहेत आणि माझे सगळे प्रयत्न सुरू आहेत. तर कमीत कमी अकरा हजार घरकुल विधानसभेमध्ये मंजूर झाले. त्यामध्ये मोफत वाळू वाटप ही योजना महाराष्ट्र शासनाची सरकारने डिक्लेअर केली आहे प्रत्येकाला. तर त्या संदर्भात गाळ काढण्यासाठी वाढण्यासाठी काही अडचणी होत्या. त्या इरिगेशन डिपार्टमेंट भेटल्यानंतर प्रांत साहेब, दोन्ही तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मिटिंग सहकार्य केलं आणि पुढे सगळ्या लोकांना एक न्याय देण्याच्या भूमिकेत राहिलेत आणि ते पण विषय सगळ्यात मार्गी लागण्यासारखेच जम आहेत. उद्या शिवसाहेबांच्या उद्या बैठक आहेत. उद्या शिवसाहेबांच्या बैठकीमध्ये मेन तर शाळेचे विषय असतील, जलजीवनचे विषय असतील, त्याचबरोबर इरिगेशनचा पण विषय आहेत. तर उद्याच्या मिटिंगला आपल्याला उद्या आपल्याला ठरेल की काय उद्याच्या बैठकीतला काय निर्णय होईल.